भारत देशामध्ये एक असं राज्य आहे की त्या राज्यातील सगळी लोकं बुचकळ्यात पडलीत आणि त्याचं कारण देखील तितकंच चमत्कारिक आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुका आणि त्याचा लागलेला चमत्कारिक निकाल. कोणालाच विश्वास बसत नव्हता की निकाल असा कसा लागला. सर्व प्रकारच्या मीडिया, सर्व प्रकारचे एक्झिट पोल्स आणि अनेक दिग्गज त्यांनी वर्तवलेला अंदाज सपशेल फोल ठरले. महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेला जे काही प्रश्न पडले तसे प्रश्न मला देखील पडले. चला, असे कोणते प्रश्न आहेत पाहूयात आपण. मी सुबोध रमेश सुतकर. प्रत्येक मतदाराला आपण कुणाला मतदान केलं हा जाणून घेण्याचा अधिकार असायला हवा. मतदाराचे मत कोणत्या उमेदवाराला गेले व त्या मताचा अनुक्रमांक, त्याची रिसीट मतदाराला मिळणं आवश्यक आहे. मतदारांना जर का रिसीट मिळाली तर त्याचा एक खूप मोठा फायदा होईल. त्या बूथवरील जे कोणी उमेदवार असतील त्या उमेदवारांना एकूण किती मते पडली, कुठल्या अनुक्रमांकावर कुणाचं मत पडलं, त्याचा एक रेकॉर्ड निवडणूक आयोगाकडे तर असेलच, परंतु त्याची एक रिसिप्ट जर का मतदाराला मिळाली तर मतदाराकडे देखील एक रेकॉर्ड जतन होईल की त्याचं मत नेमकं कुणाला गेलंय. आणि जेव्हा असं वाटलं की निवडणूक आयोगाने जो प्रत्येक बूथचा निकाल घोषित केलेला आहे त्याच्यामध्ये काहीतरी तफावत आहे, तर मतदारांकडे जे काही स्लिपा दिलेल्या असतात त्याच्या काउंटिंगवरून प्रत्यक्ष किती मतदान कोणाला झालं हे दिसून येईल. महाराष्ट्रातील सर्वात गाजलेले प्रकरण म्हणजे मरकटवाडी. मरकटवाडी असो किंवा कुठलंही गाव असो किंवा कुठल्याही पक्षाचा कुठलाही उमेदवार असो, त्याला जो पडलेला प्रश्न असतो की मला एवढीच मतं कशी काय पडली, तर याच्यावरती सोल्युशन म्हणजे प्रत्येक मतदारांना जर का स्लिपा दिल्या गेल्या तर त्याचं क्रॉस चेकिंग करणं सहज शक्य होईल. अख्ख्या महाराष्ट्राला जसं वाटतं तसं मला देखील वाटतं. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी प्रत्येक बूथवर प्रचंड पोलीस बंदोबस्त असतो, शासकीय यंत्रणा कार्यरत असते, तेथे CCTV देखील बसवलेले असतात आणि तेथील केंद्राध्यक्ष झोनल अधिकाऱ्याला तासा तासाला मतदान किती टक्के झाले याचा अहवाल देत असतात आणि तो अहवाल जिल्हाधिकारी त्याच दिवशी ठराविक वेळेमध्ये जाहीर करत असतात. मतदान प्रक्रिया जेव्हा पार पडते म्हणजे 6 वाजता जेव्हा शेवटचं मतदान 6 नंतर जे काही होतं तेव्हा त्याच दिवशी त्याच ठिकाणी संपूर्ण मतदान प्रक्रिया झाल्यानंतर शेवटच्या 1 तासामध्ये मतमोजणी देखील त्याच ठिकाणी पार पडली, कारण ऑलरेडी तिथे यंत्रणा कार्यरत असते, तर त्या यंत्रणेचा वापर करून त्या एका तासामध्ये निकाल जाहीर करता येतो, कारण सगळी यंत्रणा त्या ठिकाणी अवेलेबल होती. याच्यावरून एक मार्ग निघू शकतो की मतदान झाल्यानंतर जे काही मतमोजणीचा जो काही काळ असतो त्याच्यामध्ये मतदान यंत्रामध्ये जो काही किंवा EVM मशीनमध्ये होणारा फेरफार असे जे आरोप होत असतात ते आरोप केले जाणार नाहीत, कारण ज्या दिवशी मतदान झालं त्याच दिवशी जर का मतमोजणी त्याच ठिकाणी झाली त्याच यंत्रणेचा वापर करून तर एक मोठा परिणाम त्या ठिकाणी दिसून येईल आणि लोकांच्या किंवा मतदारांच्या किंवा देशातील नागरिकांच्या प्रत्येक नागरिकांच्या मनातील शंका दूर होतील. मतदारांना स्लिपा दिल्या पाहिजेत. त्या स्लिपामुळं उमेदवारांना किती मते कोणाकडून पडलीत, कुठल्या बूथवरून पडलीत किंवा कुठल्या नागरिकांकडून पडलीत हे स्वतः नागरिक देखील क्रॉस चेक करू शकतील आणि मतदान प्रक्रिया ही सहज सुलभ आणि सर्वांना समजण्यासारखी आणि पारदर्शक होईल असं मला वाटतं.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट्स करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.